नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval news. Maval न्यूजच्या व्हिडिओमधील हे दृश्य जे आपण पाहताय हे आपल्याला विचलित करू शकतात, कारण बेडसे गावच्या तिखे वस्तीवरील बापलेक दोघे जेव्हा कडधे गावच्या हद्दीत असणाऱ्या दगडाच्या खाणीमध्ये गणेश विसर्जनासाठी गेले तेव्हा त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्यानंतर अनेक तासानंतर हे मृतदेह बाहेर काढण्यासाठी वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे निलेश गराडे आणि त्यांच्या टीमने अथक परिश्रम घेऊन खोल खाणीत उतरून खाणीतून हे मृतदेह बाहेर काढले. हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत आणि नेमकं त्या दिवशी काय घडलं याचं आखो देखा हाल आपण त्यांच्याकडूनच ऐकूयात.
12 सप्टेंबरला मावळमधील बेडसे या गावामध्ये अत्यंत दुःखदायक घटना घडलेली आहे. बेडसेमधील पिता पुत्र कडधे नावाच्या गावामध्ये गणेश विसर्जनासाठी गेलेले असताना त्या ठिकाणी एका दगडाच्या खाणीत बुडून पिता आणि पुत्र अशा दोघांचा दुर्दैवी अंत झाला आहे आणि संपूर्ण मावळ तालुक्याच्या मनाला हेलावणारी ही घटना. या घटनेमध्ये पिता पुत्रांच्या मृतदेह काढण्यापासून त्यांच्या कुटुंबियांना सांत्वना देईपर्यंत काम प्रत्यक्षात ज्यांनी केले आणि प्रत्यक्षदर्शी ज्यांचा काय अनुभव होता याविषयी आपल्यासोबत तळेगाव नगर परिषदेच्या वृक्ष प्राधिकरण समितीचे सदस्य आणि मावळ तालुक्यातील सर्व प्रकारचे रेस्क्यू ऑपरेशन करणारे वन्य प्राणी आपल्यासोबत वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेशजी गराडे हे मावळ न्यूजशी संवाद साधणार आहेत. नमस्ते गराडे साहेब.
नमस्ते.
काय सांगाल, 12 सप्टेंबरला कडधे गावाच्या हद्दीमध्ये जी घटना घडली होती त्या घटनेमध्ये रेस्क्यू ऑपरेशन करताना तुम्हाला काय अनुभव आला आणि तुमचे प्रत्यक्ष किती मेंबर्स किंवा किती माणसं त्या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन करायला गेली होती आणि कसे मृतदेह बाहेर काढले?
नमस्कार, मी निलेश संपतराव गराडे, वन्यजीव रक्षक मावळ संस्था संस्थापक अध्यक्ष.
काल संध्याकाळी 6च्या सुमारास मला कडधे गावातून संतोष दहिभाते यांचा फोन आला की गणपती विसर्जन करायला गेलेले 2 जण पाण्यात बुडालेले आहेत. त्याप्रमाणे आम्ही सांगितलं की पवनानगर ही परिसरातील आमची जी टीम आहे संस्थेचे सदस्य, त्यांच्या ग्रुपवरती मेसेज टाकला की लवकरात लवकर त्या ठिकाणी पोहोचा. त्या ठिकाणी गेल्यानंतर प्रत्यक्ष पाहणी केली असता दोघंजणं, वडील आणि मुलगा, दोघंजणं पाण्यात बुडाल्याची माहिती मिळाली. मग त्याप्रमाणे मी संस्थेच्या ग्रुपवरती SMS केला की लवकरात लवकर आपले बाकी सदस्य इक्विपमेंट घेऊन जा, तर त्याला शोधकार्य करावे लागेल. त्याप्रमाणे आमचे संस्थेच्या सदस्यांनी एक मृतदेह शोधून काढला. मग दुसरा काही मृतदेह मिळत नव्हता. तर मग मी आणि आमची टीम इथून तळेगाव निघालो इक्विपमेंट घेऊन, जॅकेट, रोप, हुक वगैरे जे लागणार आमचं सामान, बॅटरी. तर आम्ही साधारणतः 8, 8:15च्या सुमारास त्या ठिकाणी पोचलो. आम्हाला जाताना इथं गर्दी भरपूर होती. स्थानिक नागरिकांनी 200-250 लोकं तिथे जमलेली होती. गाडी जागेपर्यंत पोचताना सुद्धा आम्हाला वेळ लागला. बळाबळा गाडी आम्ही वरपर्यंत घेऊन गेलो आणि नंतर आम्ही पुढे शोधकार्याला सुरुवात केली. शोधकार्याला सुरुवात करत असताना स्थानिक नागरिकांनी आम्हाला
तुमचे नेमके किती सदस्य जे आहेत तुमच्या संस्थेचे, किती सदस्यांनी प्रत्यक्षात त्या बाहेर काढण्यासाठीच्या कार्यामध्ये सहभाग घेतला होता आणि पहिल्यांदा त्या मुलाची बॉडी बाहेर काढली होती का?
हो, पहिल्यांदा वडिलांची बॉडी बाहेर काढली होती.
बरं.
तर पहिल्यांदा वडिलांची बॉडी बाहेर काढली होती. नंतर मी गेल्यानंतर मला शोधकार्य घेतलं, पण स्थानिक नागरिकांनी जे आहे ते सांगायला थोडी दिरंगाई केली. काही म्हणायचे ह्या कडेला बुडला, काही म्हणायचे त्या कडेला बुडला. असं परफेक्ट ठिकाण होतं, खाणीचा भाग होता, काही ठिकाणी उंच होता, काही ठिकाणी डायरेक्ट, काही ठिकाणी 5 फूट खोल होता, काही ठिकाणी 20 फूट खोल होता. असा अंदाज नव्हता की कुठं बुडला असेल तो. दगडी भरपूर होत्या. आमचे जे हुकाने आम्ही सर्च करतो, हुक आमचे पाण्यामध्ये अडकत होते, आणखी खाण असल्यामुळं दगडी जे खाचे खुचे असतात ते हुक अडकत होते.
हां, अंदाज येत नव्हता.
पण आम्ही बरेच प्रयत्न केला. शेवट ज्या ठिकाणी नागरिकांनी सांगितलं त्या ठिकाणी नाही मिळता अपोजिट साईड दुसऱ्याच बाजूला त्या मुलाचा मृतदेह मिळाला. तो पण खाली गाळ होता, गाळामध्ये असा आडवा पडलेला होता, त्यामुळे तो अडकत नव्हता लवकर, पण मिळाला. आमचे सदस्य जवळजवळ 8 ते 9 सदस्य तिथं आमचे होते. आम्ही त्याला शोधण्याचा प्रयत्न केला.
आणि मग मुलांच्या मृतदेह अगोदर वडिलांचा काढला, मुलाचा मृतदेह त्याच्यानंतर किती वेळाने मिळाला तुम्हाला?
हो. 1-2 तासानंतर मिळाला.
म्हणजे या सगळ्या ऑपरेशनला रात्रीचे किती वाजले होते, काय सांगाल?
सगळ्या ऑपरेशनला रात्री आम्हाला 1-1:30 तरी वाजले आम्हाला संपूर्ण हे करायला.
रात्रीचे 1:30,
रात्री 1:30 वाजले. 1:30 वाजता नंतर 1:30-2 वाजता मृतदेह त्यांचा तळेगावला प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदनासाठी घेऊन आला.
शवविच्छेदन. आणि मग त्यानंतर ते घरच्यांच्याकडे त्यांच्या हँडओव्हर केलं का?
हो, घरच्यांकडे सकाळी त्याचे पोस्टमॉर्टम करून घरच्यांच्या ताब्यात देण्यात आला नातेवाईकांना.
आता मग अनेक ठिकाणी मावळमध्ये तळेगाव परिसर असेल, नवलाख उंबरेचा परिसर असेल, या अनेक ठिकाणी दगडाच्या खाणी आहेत आणि त्या खाणींमध्ये सुद्धा विसर्जन केलं जातं, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल? खाणींमध्ये विसर्जन करणं योग्य आहे का? किंवा त्याची जी खोली असते किंवा त्याची जी ओबडधोबड रचना असते त्या सगळ्यांच्या संदर्भामध्ये संरक्षणाच्या दृष्टिकोनातून तुम्ही काय संदेश तालुक्याला द्याल?
शक्यतो दगडाच्या खाणीमध्ये कसं असतं, दगडाची खाण थोडी कमी उथळ असते आणि कधी कधी 20 फूट, 30 फूट, 40 फूट, नवलाख उंब्रे जाधवर ठिकाणी तर 200-200 फूट खाली खोल आहे. जर कुणी बुडलं आणि त्याचा मृत्यू जर मिळणं इतकं मुश्किल होतं की जाधववाडी ठिकाणी धरणामध्ये 200 फुटापेक्षा जास्त खाली खोल आहे पाणी आहे. तर अशा ठिकाणी कुणी जाऊ नये. ज्या ठिकाणी आपल्याला माहिती नाही, नदीपात्र जर कमी खोल असेल तर जावं, नाहीतर आपलं जे प्रशासनाने दिलेली नेमून दिलेली जागा आहे त्या ठिकाणी मृत्यूदान करावं, नाहीतर मग विसर्जन करावं.
मावळ तालुक्यामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारच्या खाणीचे चालक आहेत, मालक आहेत किंवा ज्यांनी प्रत्यक्षात हे सगळं मायनिंग करून खाणी पाडल्यात, तर त्यांच्या खाणींमध्ये सुद्धा अशा घटना घडतात किंवा अनेकांच्या घडलेल्या आहेत, तर या संबंधी तुम्ही त्यांना काय संदेश द्याल?
हो. ज्या ठिकाणी बाबा खाणी आहेत, ज्या ठिकाणी पाणी साठा राहणार नाही अशा ठिकाणी त्या लोकांनी खाण त्या पाण्याच्या पातळीपर्यंत बुजवावी. पावसाळ्यानंतर परत उकरून ते काम करू शकतात. खाण मालकांनी बऱ्याच ठिकाणी काही जण बुजवतात पण की बाबा पाणी आल्यानंतर त्या लेवलने तो वरचा ओव्हरड्रेपचा मुरूम असतो तो खाली टाकून ते लेवल करून काम करू शकतील. पण काही लोक असे आहेत की खर्च कोण करणार ह्या हिशोबाने खाणीत पाणी ठेवतात. दरवर्षी खाणीत एक दोन तरी मृत्यू होत असतात. आतापर्यंत 3-4 वर्षामध्ये मी खाणीमध्ये 2-2 3-3 मृत्यू बाहेर काढलेले वर्षामध्ये.
अत्यंत महत्त्वाचं ते सांगतात, खाणींमध्ये पडून मावळमध्ये जवळजवळ 3 ते 4 लोकांचे मृत्यू झालेले आहेत. गराडे साहेब, अजून काय सांगाल? पाण्यामध्ये पडून बुडून मेलेले जे हे आहेत, शव आहेत, ते काढण्यासंबंधी आतापर्यंत तुमच्या संस्थेने किती काम केलेलं आहे? कारण लोणावळ्याच्या परिसरामध्ये सुद्धा अनेकदा घटना घडतात, अनेकदा टायगर पॉईंटला वगैरे गेलेले असताना अनेक कपल सुद्धा पडलेले आहेत, त्यांना सुद्धा तुम्ही मदत केली, त्याबद्दल काय सांगाल?
आतापर्यंत पाण्यात बुडाले आपण 200 ते 250, 200च्या पुढेच आपण मृतदेह बाहेर काढलेले आहेत. ह्या वर्षी पुरामध्ये अडकलेले पण 100+ लोकांना आपण बाहेर काढलेले आहे. काही दरीत पडलेले, काहींनी सुसाईड केलेलं असतं, काही पाय घसरून पडतात किंवा वेगवेगळी कारणं असतात प्रत्येकांची. पण शक्यतो ज्या ठिकाणी आपल्याला माहीत नाही आणि बरेचसे पर्यटक असे करतात की ज्या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे इकडून पुढे जाऊ नये, तिथं स्वतःहून जाऊन सेल्फी काढणे, हे करणे यांचे उद्योग चालू असतात. शक्यतो पर्यटकांनी ज्या ठिकाणी बोर्ड लावले की तुम्ही जाऊ नये अशा ठिकाणी जाऊ नये.
तळेगाव लोणावळ्याच्या ठिकाणी नगर परिषदेची यंत्रणा असेल या सगळ्या गोष्टी करायला, ग्रामीण भागामध्ये काय होणं गरजेचं आहे विसर्जनाच्या संदर्भात? कारण जास्तीत जास्त असे अपघात विसर्जनाच्या दिवशीच घडतात. तर विहिरी असतील, ग्रामीण भागातल्या ओढे नदी नाले असतील किंवा या खाणी ज्या आहेत, तर यासंबंधी लोकांनी काय दक्षता घ्यावी किंवा ग्रामीण स्तरावरती ग्रामपंचायतीने किंवा संबंधित यंत्रणेने काय करायला पाहिजे, नेमकं काय वाटतं तुम्हाला?
ग्रामीण भागामध्ये कसं आहे की नदीपात्र असेल किंवा छोटे छोटे नाले असतात किंवा विहिरी असतात, ज्या ठिकाणी विसर्जन करतात नागरिकांनी विसर्जन करावं, पण विहिरीत न उतरता विसर्जन करावा. विहिरीच्या बाजूने ग्रामपंचायतीने छोटी पाणी टाकी म्हणा काय ठेवा, विसर्जन कुंड छोटे छोटे बनवावे ग्रामपंचायतीने, त्याच्यामध्ये मूर्ती विसर्जन करून त्यांना वाटलं तर विहिरीत सोडू शकते जे निर्जीव विहिरीत त्या, पण कुणीही स्वतःहून विहिरीत उतरून विसर्जन करू नये.
हे होते निलेशजी गराडे. त्यांनी आपल्या सर्वांना आवाहन केले की खाणीमध्ये गणेश विसर्जन करू नका. गावामध्ये जर तुम्ही राहत असाल तर गावाच्या शेजारी एखाद्या विहिरीमध्ये त्याचं विसर्जन करण्यासाठी दुसऱ्या व्यक्तीची मदत घ्या आणि त्यानंतर कोरड्या विहिरीत त्या गणेश मूर्तींचं विसर्जन करा किंवा ग्रामपंचायतीने एखाद्या कुंडाची छोटीशी व्यवस्था करून त्या ठिकाणी विसर्जनापासून होणारे जे अपघात आहेत आणि जाणारे जीव आहेत हे टाळण्यासाठी आपल्याला नक्कीच यातून मदत होऊ शकेल. सुभाष भांडेसोबत पाहत राहा फक्त Maval News. धन्यवाद.